सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. नवीन वेतन आयोगाचा नवीन फॉर्म्युला, पगार पेन्शनमध्ये 26,000 ते 35,000पर्यंत वाढ, तर इतर देय भत्त्यांमध्ये देखील मोठी वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग हा दिनांक 1/1/2026पासून लागू करण्यात येणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या पगार आणि पेन्शनच्या वाढीसाठी नवीन फॉर्म्युला अस्तित्वात आणण्यात येणार आहे. तर सर्वप्रथम फिटमेंट फॅक्टर याविषयी पाहूया. कर्मचारी युनियनमार्फत केलेल्या मागणीनुसार किमान 2.00 पट तर कमाल 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारांमध्ये किमान वेतन हे 26,000 ते 35,000 रुपये इतके होईल. तर पगारवाढीसाठी नवीन फॉर्म्युला काय पाहूया. पगारवाढीसाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी 3% वार्षिक वेतनवाढकरिता स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद केली जाणार आहे. यामध्ये विशिष्ट कालावधीनंतर स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद असेल. तर इतर देय भत्तेबाबतही पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना इतर देय असणारे भत्ते यामध्ये महागाई भत्ता तर 0% केला जाईल, तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता बाजार मूल्यांवर आधारित देण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. घरभाडे भत्ता, वाहन भत्ता हे वेतन श्रेणीवर अवलंबून असते. यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्यांना शहराबाहेर कमी भाडे असणाऱ्या ठिकाणी वास्तव्य करावे लागते. यामुळे सदरचे भत्ते हे वेतन श्रेणीवर आधारित न ठेवता प्रत्यक्ष बाजार मूल्यांवर आधारित करण्याची मागणी कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेली आहे. तर नवीन वेतन आयोग कधीपासून लागू होणार पाहूया. नवीन वेतन आयोग 1/1/2026पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याच्या केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाबाबतच्या हालचाली पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास सप्टेंबर ऑक्टोबर 2025पर्यंत वाट पाहावी लागणार हे निश्चित आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.